आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सरकारनं आयातीला पायघड्या घातल्यामुळे देशातले शेतकरी अडचणीत आलेत. त्यात सर्वाधिक वाईट परिस्थिती आहे ती कडधान्य उत्पादकांची, कारण सरकारनं गेल्या वर्षभरात कडधान्याची विक्रमी आयात केली. यामुळे देशात कडधान्याचा अतिरिक्त पुरवठा झालाय. सध्या बंदरांवरती अनेक गोदामांमध्ये आयात माल पडून आहे. याचा परिणाम देशातल्या बाजारावर झालाय. देशात कडधान्याचा बाजार कोसळला आहे. त्यातही बिकट अवस्था आहे ती आपल्या तुरीची. तुरीचा बाजारभाव हमीभावापेक्षा किमान 1 ते 1,500 रुपयांना कमी आहे. आता खरीपामध्ये कडधान्याची लागवड सुरू आहे. या परिस्थितीमध्ये सरकारनं आपलं धोरण बदलून आयात कमी करावी आणि शेतकऱ्यांना चांगला दर मिळू द्यावा अशी मागणी आता शेतकरी आणि व्यापारी करू लागलेत. जर सरकारनं आपलं धोरण बदललं नाही तर पुढच्या काळामध्ये दर न मिळाल्यामुळे शेतकरी कडधान्याचं उत्पादन कमी करतील. त्यामुळे सरकारला कडधान्याची आयात दरवर्षी वाढवावीच लागेल. आता आयात वाढल्यानंतर नेमकं काय होतं याचा अनुभव आपला देश मागच्या 3 दशकांपासून खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये वेगळा अनुभव घेतोय. कडधान्याच्या बाबतीमध्ये जर होऊ द्यायचं नसेल तर सरकारनं आपलं धोरण बदलणं आवश्यक आहे आणि शेतकऱ्यांना चांगला दर देणं आवश्यक आहे, असं देखील शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. मग नेमकं शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी सरकारपुढं काय मागणी केली आहे, नेमकं या आयातीचा आपल्या देशातल्या बाजारावर काय परिणाम होतो आणि पुढच्या काळामध्ये नेमके याचे धोके काय आहेत, हाच मुद्दा आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सरकारनं गेल्या वर्षभरात देशामध्ये विक्रमी कडधान्याची आयात केली आहे. याची माहिती आपण वेळोवेळी घेतलीच आहे. परंतु या कडधान्य आयातीचा परिणाम मागच्या 2 महिन्यांपासून मोठ्या प्रमाणात बाजारावरती दिसायला लागला. आता आपण जर तुरीचंच उदाहरण घ्यायचं झालं तर तुरीचा बाजारभाव ज्या प्रमाणामध्ये पडला नव्हता तो आता पडलेला आहे आणि विशेष म्हणजे या काळामध्ये बाजारातली तुरीची आवक खूपच कमी आहे. म्हणजेच जेव्हा शेतकऱ्यांची तूर बाजारात येत होती, पुरवठा चांगला होता, तेव्हा तुरीचे बाजारभाव 6,500 ते 7,000 रुपयांच्या दरम्यान काहीसे टिकून होत्या. परंतु जसे आयात माल हा बाजारामध्ये आला, पुरवठा अतिरिक्त झाला, हे जेव्हा बाजारामध्ये समजलं तेव्हा तुरीचा बाजार कोसळला आणि तुरीचे सध्याचे बाजारभाव 6,000 ते 6,500 रुपयांच्या दरम्यान आहेत. हीच परिस्थिती उडदाच्या बाबतीत आहे, हीच परिस्थिती पिवळा वाटाण्याच्या बाबतीत आहे, हीच परिस्थिती उडदाच्या बाबतीत आहे आणि हरभऱ्याचे दर देखील आपल्या उच्चांकी दरावरून कोसळलेले आहेत. आयातीचा परिणाम एवढा मोठ्या प्रमाणात झाला की सध्या बाजारामध्ये कुठल्याच कडधान्याची म्हणावी तेवढी आवक नाहीये, तरी देखील त्या कडधान्याचे भाव दबावत आहेत, कारण आयात झालेला माल हा गोदामामध्ये पडून आहे. म्हणजे देशामध्ये जेवढी मागणी आहे त्यापेक्षा सध्या पुरवठा अधिक आहे आणि त्यामुळे साहजिकच आपल्या बाजारावरती दबाव येणारच होता. सध्या बाजार दबावात आहे. दुसरीकडे खरीपातली पेरणी देखील सुरू आहे. अनेक भागांमध्ये पेरणी संपलेली आहे, परंतु शेतकऱ्यांनी अनेक भागात चिंतेमुळे कडधान्याची लागवड कमी केली असं शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आता नेमकं क्षेत्र खरंच कमी झालं का, नेमकं उत्पादन किती कमी होणार हे पुढच्या टप्प्यामध्ये सगळ्यांच्या लक्षात येईलच.
परंतु सरकारच्या आयात धोरणाचा एकंदरीतच बाजारावर जो काही परिणाम झाला तो शेतकऱ्यांच्या हिताचा नाही आहे, कारण बाजारामध्ये भाव एवढ्या मोठ्या प्रमाणात कोसळले की शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील भरून निघेल की नाही अशी चिंता शेतकऱ्यांना आहे. आता जे व्यापारी किंवा व्यापारी संस्था एक वर्षभराआधी सरकारकडे मागणी करत होते की देशामध्ये पुरवठा कमी आहे, त्यामुळे सरकारनं पिवळा वाटाण्याची आयात खुली करावी, हरभऱ्याची आयात खुली करावी, तुरीची आयात खुली करावी. आता तेच व्यापारी, त्याच व्यापारी संस्था सरकारकडे अशी मागणी करतात की सरकारनं आता आयात कमी करावी, कारण देशामध्ये आयातीचा एवढा लोंढा आला आहे की देशामध्ये अतिरिक्त पुरवठा निर्माण झालेला आहे. याचा परिणाम असा झाला की सध्या बाजारभाव कोसळलेत आणि शेतकऱ्यांना त्यांच्या मालाला चांगला भाव मिळत नाहीये. जर ही परिस्थिती अशीच राहिली तर पुढच्या काळामध्ये शेतकरी कडधान्याची लागवड कमीच करतील आणि देशाला आयात वाढवावी लागेल. सरकारनं जे काही कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्याचं उद्दिष्ट ठेवलंय त्या उद्दिष्टाला सरकारच्या आयात धोरणानंच हरताळ फासला जातोय. त्यामुळं व्यापारी आणि आयातदारांनी अशी मागणी केली की सरकारनं आता आयात कमी करायला हरकत नाही, कारण देशामध्ये कडधान्याचा पुरवठा चांगला आहे. शेतकऱ्यांना चांगला दर मिळण्यासाठी सरकारनं आपलं धोरण बदलणं गरजेचं आहे. त्याशिवाय शेतकऱ्यांना बाजारामध्ये चांगला दर मिळणार नाही. आता नवीन हंगामामध्ये सरकारनं तुरीसाठी 8,000 रुपयांचा हमीभाव जाहीर केला, परंतु सध्या ऑफ सीझन असताना देखील तूर 6,000 ते 6,500 रुपयांच्या दरम्यानच विकली जाते. हीच परिस्थिती उडदाच्या बाबतीत आहे, हीच परिस्थिती मुगाच्या बाबतीत आहे. मसूर सुद्धा यापेक्षा वेगळी नाहीये. तुरीच्या बाजारभावाचा जर आपण विचार केला तर तुरीचा बाजारभाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या 3-4 वर्षातील निचांकी पातळीवर पोहोचलाय. तूर जेव्हा आपला यंदाचा हंगाम सुरू व्हायचा होता त्याच्या आधी जवळपास 10,000 ते 10,500 रुपयांच्या दरम्यान विकली जात होती. तीच तूर अगदी 6 महिन्यानंतर 6,000वर आली. तीच परिस्थिती हरभऱ्याची झाली. हरभऱ्याचा बाजार 7,000 7,500च्या दरम्यान होता, तो अचानक 5,000 रुपयांच्या दरम्यान आला होता. आता दर पुन्हा काहीसे 500 ते 700 रुपयांनी सुधारलेले आहेत. मसूरचा देखील तेच आहे. पिवळ्या वाटाण्याचे दर देखील आयात खुली केल्यानंतर जवळपास 1,000 ते 1,200 रुपयांनी कमी झालेले आहेत. म्हणजेच सरकारनं आयात खुली करून सगळ्याच कडधान्याचे भाव पाडलेले आहेत आणि एकीकडे सरकार देशाला कडधान्यामध्ये आत्मनिर्भर होण्याची घोषणा करत आहे, म्हणजे देशातलं उत्पादन वाढवण्याचं सरकारनं उद्दिष्ट ठेवलं आहे. पण जर शेतकऱ्यांना दर मिळालाच नाही आणि हा दर जर सरकारच्या धोरणामुळे मिळत नसेल तर सरकार स्वतःच आपल्या उद्दिष्टाला हरताळ फासतंय असं देखील शेतकरी आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आता देशामध्ये कडधान्याचा पुरेसा पुरवठा आहे, म्हणजे सरकारला महागाईची काळजी करण्याची गरज नाहीये. परंतु सरकारनं असं असताना देखील तूर, उडीद आणि पिवळा वाटाण्याची आयात ही मार्च 2026 पर्यंत खुली केली आहे. म्हणजेच कितीही देशामध्ये आयात होऊ शकते, आयातीवर कुठल्याही प्रकारचं शुल्क नाही किंवा आयात कोटा नाही आहे. म्हणजेच मुक्त आयात धोरण सरकारनं मार्च 2026 पर्यंत कायम ठेवलं आहे. याचा दबाव कडधान्य बाजारावरती आहे, कारण देशातलं तुरीची लागवड किती कमी झाली किंवा हरभऱ्याची लागवड किती कमी झाली तर मुक्त आयातीमुळं देशामध्ये आयात वाढणार आहे. आणि विशेष म्हणजे गेल्या काही महिन्यांमध्ये निर्यातदार देशांमधील शेतकऱ्यांना आणि निर्यातदारांना चांगला दर मिळाला होता. त्यामुळं तूर उत्पादक आफ्रिकन देश असेल, म्यानमार असेल, तसेच हरभरा उत्पादक देश असतील, पिवळा वाटाणा उत्पादक देश असतील, त्या देशामध्ये भारताला निर्यात करण्यासाठी लागवड वाढत असल्याचं देखील आयातदार आणि व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे.
सरकारनं जर वेळेचं आपलं धोरण बदललं तर देशातल्या शेतकऱ्यांच्या हिताचं संरक्षण होईल, शेतकऱ्यांना चांगला दर मिळेल आणि देशातलं कडधान्याचे उत्पादन वाढेल. त्यामुळे सरकारला एवढ्या मोठ्या प्रमाणात आयात करावीच लागणार नाही. सरकारनं गेल्या वर्षभरात तब्बल 67 लाख टनांची आयात केली आहे. ही आयात आतापर्यंतची विक्रमी ठरली आहे. विशेष म्हणजे तूर, मसूर, हरभरा, उडीद तसंच पिवळा वाटाणा या सगळ्या कडधान्यांची आयात विक्रमी पातळीवर पोहोचलेली आहे. सरकारनं धोरणात बदल केला तर देशातील शेतकऱ्यांचं देखील हिताचं ठरेल आणि भारताला आयातीसाठी इतर देशांवरती अवलंबून राहावं लागणार नाही, असं देखील व्यापारी आणि आयातदारांनी म्हटलेलं आहे. आता शेतकरी असेल, व्यापारी असेल, आयातदार असेल, या सगळ्यांनी सरकारकडे मागणी केली की सरकारनं आपलं धोरण बदलावं आणि आयात कमी करून देशातल्या शेतकऱ्यांना चांगला दर मिळवू द्यावा. तुम्हाला काय वाटतं, सरकार ही मागणी आता मान्य करेल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowon चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.